नमस्कार मंडळी, तुमचं Mahalaxmi kitchenमध्ये स्वागत आहे. आज तीन ऑक्टोंबर नवरात्रीचा पहिला दिवस. मंडळी, तुम्हा सर्वांना अगदी मनापासून नवरात्रीच्या शुभेच्छा. तीन ऑक्टोंबर आज घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस, त्याच्याही तुम्हाला मनापासून शुभेच्छा. मंडळी, मी काही घट बसवत नाही, पण मी पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच उपवास धरते. अगदी नऊ दिवस नवरात्र आणि आज पहिलाच दिवस आहे. आजचा साडीचा कलर आहे पिवळा, अखंड ज्योत आहे. नऊ दिवस मात्र याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायला लागतं. अजिबात विजू नये याचा खूप मी प्रयत्न करत असते.
अखंड ज्योत हे शुभ प्रतीक मानले जाते.
यामुळे घरामध्ये लक्ष्मी तसेच अन्नपूर्णाचा आशीर्वाद राहतो. अखंड ज्योती म्हणजे असा प्रकाश जो विजत नाही. अखंड ज्योती अखंड तेवत ठेवावी. नवरात्रीत अखंड ज्योतीला खूप महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासूनच सुरू आहे. अखंड ज्योती म्हणजे असा प्रकाश जो विजत नाही. अखंड ज्योती अखंड तेवत ठेवावी. अखंड ज्योती म्हणजे अशी ज्योत जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
तुम्हाला माहिती आहे का,
घरात चालती बोलती लक्ष्मी पाणी भरते आहे. अन्नपूर्णा होऊन ती भोजन बनवत आहे. गृहलक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळते आहे. सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेत आहे. दुर्गा होऊन संकटाशी सामना करत आहे. कालिका चंदिका होऊन घराचे रक्षण करत आहे. तिची पूजा नको, पण स्त्री म्हणून सन्मान व्हावा. यंदा देवी फक्त देवाऱ्यात नाही तर मनातही बसवा. मूर्तीसोबत घरच्या लक्ष्मीलाही आदर करा, सन्मान करा, एवढीच विनंती आहे. त्याचबरोबर मंडळी, उपवासासाठी मी आज साबुदाणा वड्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे.
मंडळी, उपवासासाठी साबुदाण्याचे पदार्थही मला चालत नाहीत, कारण मी फळांवर उपवास धरते. पण तुम्हाला चालत असतील तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा.
मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत साबुदाणा वडा कसा करायचा तो मी दाखवणार आहे.
आतून पोकळ, मऊ आणि हलका असा वडा आपला झाला आहे. मस्त कुरकुरीत खुसखुशीत तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी उपवासाला चालते, त्यासोबतही खाऊ शकता.
साबुदाणा वड्यासाठी शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. थंड झाल्यावर थोडी भरड काढून घेतली शेंगदाण्याची. त्यातच रात्रभर भिजवलेला साबुदाणा टाकला.
चार ते पाच बटाटे टाकलेले आहेत उकडलेले यामध्ये. आणि आता बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि एक चमचा जिरं टाकलं. चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत बारीक करून. तुम्ही पेस्टही टाकू शकता हिरव्या मिरचीची. आणि ही मिरची काय तिखट नाही बरं का. आणि एक चमचा मी मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळं एकजीव करून घेतलं आणि ह्याचे गोळे करून मस्त असे वडे मी करून घेतलेले आहेत सगळे. तर मोठे छोटे नाहीत, ह्या आकारामध्ये सगळे मी वडे करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपल्याला वडे तळून घ्यायचेत. वडे तळताना मात्र तेल चांगलं कडक तापवायचं. तेल चांगलं तापल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि गॅस मंद आचेवर असताना सगळे वडे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत, खरपूस असे.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. याचप्रमाणे सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. तर खरपूस असे सोनेरी कलर येईपर्यंत मस्त टम्म फुगलेले आहेत वडे आपले, आतून पोकळ आणि खुसखुशीत वडे झालेले आहेत. चला मंडळी, उपवासाचे साबुदाणे वडे आपले तयार आहेत. तुमच्या भागात जर तुम्हाला उपवासाचे पदार्थ चालत असतील तर नक्की या पद्धतीने ट्राय करा. माझा तर उपवासच होता, पण घरच्यांसाठी मस्त मी कुरकुरीत खुसखुशीत कोथिंबीर भजी कशी केली ती दाखवणार आहे. अहो, गडबडीच्या वेळेला मस्त कुरकुरीत खुसखुशीत भजी जर मिळणार असेल तर घरचे किती खुश होतील सांगा तुम्ही बरं. या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा कोथिंबीर भजी.
चला तर मंडळी, करूया सुरुवात. बेसन इथे एक वाटी मी घेतलेले चाळून चांगलं. दोन बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकले. भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून यामध्ये टाकली. एक चमचा मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये टाकला. तुम्ही कुठलाही वापरण्यातला मसाला यामध्ये टाकू शकता. जिरं टाकलं आणि ओवा हातावर चोळून टाकला, चिमूटभर सोडा टाकला आणि पाणी घालून हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण जास्त घट्टही नाही, जास्त पातळ नाही, मध्यम ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मंद आचेवर सगळे भजी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत, खरपूस असं गोल्डन कलर येईपर्यंत. अशाच प्रकारे मी सगळी भजी तळून घेतलेली आहे. ही रेसिपी मी पहिल्यांदा दाखवत असली तर ही शेवटला बनवलेली होती. जेवतानाच गरम गरम मी भजी अशी तळून देत होती. अशा प्रकारे मी सगळी भजी व्यवस्थित तळून घेतली. माझा उपवास असल्यामुळे खाऊ नाही शकली, पण आमच्या आहोंनी आणि मुलींनी मात्र तारीफ केली. हा कोथिंबीर भजी खूप खुसखुशीत कुरकुरीत छान झालेली.
त्याचप्रमाणे तुम्हीही नक्की करून बघा, मस्त होते कोथिंबीर भजी. मंडळी, अगदी साध्या पद्धतीने अगदी नॉनव्हेजलाही फिके पाडणारे मी तुम्हाला गवारीची भाजी कशी करायची दाखवणार आहे. अगदी बिडाच्या तव्यामध्ये मी ह्या भाज्या तुम्हाला करून दाखवणार आहेत. अगदी साध्या सिंपल, तुम्ही टिफिनसाठीही करू शकता.
अगदी कमी साहित्यात ह्या भाज्या होतात आणि खूप चविष्ट होतात. नक्की या पद्धतीने ट्राय करा. आणि खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक भाजीला ज्याची त्याची चव असते.
काय सांगू तुम्हाला, ही गवारीची भाजी एवढी छान झाली ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा म्हणजे तुम्हाला कळेलच. बिडाच्या तव्यावर दोन ते तीन पळी तेल घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलवून घेतलं. दोन बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून तेही चांगले परतून घेतले. स्वच्छ धुतलेली गवारी त्यामध्ये टाकून चांगली गवारी चांगली तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. बारीक चिरलेले टोमॅटो त्यामध्ये टाकून तेही चांगले परतून घेतलं. आता हे सगळं भाजून झाल्यावर यामध्ये मी एक अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आणि किचन किंग मसाला एक चमचा टाकलेला आहे आणि सगळं हे परतून घेतलं. किचन किंग मसाला नसला तर तुम्ही यामध्ये गरम मसाला किंवा चिकन मसाला एक चमचा घालू शकता. ह्याच्याने खूप छान चव येते भाज्यांना.
दोन चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला यामध्ये टाकू शकता. आणि चांगलं परतून यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मंद आचेवर झाकण ठेवून भाजी चांगली एक मिनिटभर शिजवून घेतलेली आहे. जास्त वेळ नाही लागत भाजीला. तुम्ही भाजी अशीच खाऊ शकता किंवा शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत नसेल तर, पण आवडत असेल तर नक्की शेंगदाण्याचं कूट घाला, खूप छान लागते भाजी या पद्धतीने. दोन घास जास्तच खाल, नक्की सांगते तुम्हाला. या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जर नसेल शेंगदाण्याचं कूट आवडत तर नाही टाकलं तर चालेल, अशीही भाजी खूप छान लागते. मस्त होते गवारीची भाजी असे बेसिक मसाल्यामध्येच.
या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता मी बिडाच्या तव्यावर तुम्हाला गवारीची भाजी तर दाखवली आहे, आता बिडाच्या तव्यावर मी दोडक्याची भाजी कशी केली ते दाखवणार आहे. मला माहिती आहे मंडळी, बरेच जणांना दोडका आवडत नाही, पण दोडका जर अशा पद्धतीने कराल तर तुमचे घरचे नक्की आवडीने खातील. नेहमी नेहमी हीच भाजी करायला सांगतील. तुम्ही अशी भाजी टिफिनलाही देऊ शकता. गरमागरम चपातीमध्ये रोल करून द्यायचं, अजिबात मुलांना कळणार नाही, आवडीने खातील. एकदा करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर करूया सुरुवात. तव्यामध्ये दोन ते तीन पळी तेल घातलं आणि जिरे चांगले फुलवून घेतले. एक बारीक चिरलेला कांदा मोठा त्यामध्ये टाकून तोही परतून घेतला आणि एक मोठा टोमॅटो त्यामध्ये टाकून तोही चांगला परतून घेतला. त्याच्यानंतर मी बारीक चिरलेला स्वच्छ धुवून घेतलेला दोडका यामध्ये टाकणार आहे. दोडक्याचे तुम्हाला हवे तसे पीस तुम्ही करू शकता, बारीक मोठे, माझ्या या पद्धतीनेही करू शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करा.
आता आपल्याला हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकलं आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकून चांगलं परतून घेतलं
आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी टाकून चांगलं परतून घेतलं.
परत एकदा सांगते, कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा वापरण्यातला कोणताही मसाला तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. फक्त एक चमचा गरम मसाला टाकायला विसरू नका. आता मी दोन ते तीन चमचे मस्त भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकलेलं आहे आणि चांगलं परतून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी टाकलं आणि मंद आचेवर गॅस करून एक मिनिटभर झाकण ठेवून वाफ काढून घेतली भाजीला चांगली. यामध्येच भाजी आपली मस्त शिजते, जास्त वेळ नाही लागत. भाजी काय वाफेवरही करू शकतो आपण. थोडंसं पाणी घातल्याने याची टेस्ट काय वेगळीच लागते, त्यामुळे थोडंसं पाणी घाला आणि एक मंद आचेवर झाकण ठेवून वाफ काढून घ्या आणि भरपूर कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये टाका आणि अशा पद्धतीने भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही मला स्वतः कमेंट कराल, भाजी न खाणारेही आवडीने खातील.
आता पुढची रेसिपी आहे पडवळच्या भाजीची. मस्त ठेचा घालून वाफेवरच भाजी केली होती, खूप छान झालेली.
आमच्या आहोंच्या आवडीची भाजी आहे, त्यांना पडवळची भाजी खूप आवडते.
या पद्धतीने माझ्या एकदा भाजी करून बघा पडवळची, खूप छान लागते. अगदी हिरव्या मिरची आणि लसणावर भाजी होते ही. बघू शकता तुम्ही पडवळ मस्त पाव किलो फ्रेश आपला इथे मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे.
मस्त फ्रेश असा पडवळ आहे, कोवळा कोवळा. आतील मस्त बिया काढल्या आणि बारीक असा चिरून घेतलेला आहे. पडवळची भाजी तशी बरेच प्रकारे केली जाते, त्यातला एक प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे आज. दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्या. हा खरडा आपला तयार आहे. दोन पळी तेल घातलेलं आहे आणि जिरे चांगले फुलवून घेतले. एक मोठा कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकून तो परतून घेतला चांगला. आणि आता आपण केलेला ठेचा यामध्ये टाकणार आहे मिरची आणि लसणाचा, आणि तोही चांगला परतून घ्यायचा. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि यामध्ये आता बारीक चिरलेलं पडवळ आपण टाकून तोही चांगला परतून घ्यायचा आहे. या भाजीला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला आणि एक मंद आचेवर झाकण ठेवून ना एक मिनिटभर भाजी चांगली शिजवून घ्यायची. या प्रोसेसमध्येच भाजी म्हणजे पडवळ चांगली शिजली जाते. मस्त भाजी हिरवीगार दिसत आहे.
हिरवा ठेचाही घातलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकायचा आहे. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आणि चांगलं परतून घ्यायचं. भाजी आपली तयार आहे. अशी भाजी खूप छान लागते, नक्की करा एकदा. मला सांगा, मसूर डाळीचा किंवा तूर डाळीचा डाळ कांदा कोणाकोणाला आवडतो? मला तर खूपच आवडतो. आपल्या पूर्वजांपासून परंपरेनुसार गाजलेली रेसिपी म्हणजेच डाळ कांदा, महाराष्ट्राची जान मसूर डाळीचा डाळ कांदा मी करत आहे. डाळ कांदा मसूर डाळीचा अगदी झटपट पण चविष्ट होतो. या पद्धतीने नक्की ट्राय करा. दोन ते तीन पळी तेल घेतलं, जिरं चांगलं फुलवून घेतले आहे. जिरं दोन चमचे टाकलेले आहे मी यामध्ये. दोन मोठे कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये टाकून चांगले परतून घेतलं. कांदा भरपूर घालायचं आणि जास्त परतायचं नाही. लगेच मसूर डाळ घालायची स्वच्छ धुतलेली यामध्ये. मसूर डाळ तुम्ही भिजवूनही घेऊ शकता किंवा अशीही घालू शकता. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापूर चटणी यामध्ये घालायची. हे सगळं परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि डाळ चांगली शिजवून घ्यायची. डाळ लगेच शिजते. बघू शकता मस्त उकळी आलेली आहे डाळीला. तुम्ही हा डाळ कांदा डाळ भिजवून वाफेवरही करू शकता. बघू शकता मस्त शिजले आहे डाळ, जास्त शिजवून नाही द्यायची.
यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल.
असं डाळ कांदा कांदा आणि चटणीमध्ये छान होतो, नक्की करून पहा. करतही असाल तुम्ही, नसाल करत तर या पद्धतीने नक्की करा.
आता भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.